काँग्रेस आणि महाआघाडीने ख्रिश्चन समाजाला उमेदवारी दिली नाही तर ख्रिश्चन समाज स्वतंत्र पॅनल करून उमेदवार उभे करणार, ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचे अध्यक्ष राम कांबळे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये ख्रिश्चन समाज आपले उमेदवार उभे करणार आहे. महापालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत जर काँग्रेस आणि महाआघाडीने ख्रिश्चन समाजाला उमेदवारी दिली नाही तर ख्रिश्चन समाज स्वतंत्र पॅनल करून आपले प्रभाग 3, 16 आणि 19 नंबर वॉर्डमध्ये उमेदवार उभे करणार आहे, अशी माहिती ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचे अध्यक्ष राम कांबळे यांनी दिली. मिरजमध्ये राम कांबळे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी सचिव पोलकरा, आशिष होळकर, सचिन तिवडे, मार्क मगदूम, मनोज रणधीर, मनीष सोरटे, यशया तालोरी, सुनील मगदूम, विकास सातपुते, रॉबिन साठे, अमोल गायकवाड, प्रवीण मोरे, राजेंद्र मोहिते, किरण आरवाडगी, किरण सौंदडे, किरण तांदळे, राकेश मोरे, दीपक लोंढे, स्टीवन्स दारा, राजू अँथोनी, जे रॉबर्ट, संजीव आरवाडगी, हेमंत मोहिते, सुहास नांगरे हे उपस्थित होते. महाराष्ट्राच्या मातीतीलच समतावादी, मानवतावादी संस्कृती आम्ही जपत आहोत, परंतु जाणीवपूर्वक ख्रिश्चन समाजाच्या बाबतीत चिखलफेक केली जाते, गैरसमज पसरवले जात आहेत. त्याचबरोबर ख्रिश्चन समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक अधोगतीच होत असल्याचे स्पष्ट दिसते आणि म्हणून ख्रिश्चन समाजाच्या उन्नती प्रगतीसाठी ख्रिश्चन समाज सत्तेत असणं आवश्यकच आहे. म्हणून ख्रिश्चन समाज लवकरच राजकीय भूमिका घेणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करून त्यांना विजयी केले जाणार आहे, असेही राम कांबळे यांनी यावेळी सांगितलं आहे.
मी राम कांबळे, ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचा अध्यक्ष बोलतो आहे. जे हे फोरम झालेलं आहे ते सर्व ख्रिश्चन बांधवाच्या सांगली, मिरज, कुपवाड येथील सर्व समाजाच्या वतीनं हे फोरम निर्माण केलेलं आहे, समिती निर्माण केलेली आहे. आणि त्या समितीच्या वतीनं गेले 6 महिने आम्ही ख्रिश्चन बांधवाच्यामध्ये काम करत आहोत. निवडणुकीच्या संदर्भात आम्ही विचार करत आहोत आणि तो विचार आज तुमच्यासमोर मांडत आहोत. या ठिकाणी आज आम्ही ख्रिश्चन समाज एकत्र येऊन ह्या ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तर ख्रिश्चन बांधव इथून पुढच्या काळामध्ये ताकदीनं राजकारणामध्ये उतरणार. कारण आमचा प्रतिनिधी, आमच्या प्रश्नाची सोडवणूक करणारा कोणच आमचा प्रतिनिधी आजपर्यंत गेलेला नाही. आणि म्हणून यावेळेला या महानगरपालिके निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार उभं करण्याचा आमचा चंग आहे. आणि या दृष्टिकोनात आत्ता गेल्या आजपर्यंत ख्रिश्चन बांधव अशा पद्धतीनं एकवटला गेलेला नाही, तो आता एकवटला गेलेला आहे, एकत्र आलेला आहे. आणि कारण त्याचे कारणं असे आहे की या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन बांधवावर जे होणारे अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी, राजकारणामध्ये सक्रिय होण्यासाठी ख्रिश्चन बांधव एकत्र आलेला आहे. आणि एकत्र येऊन या सत्ताधाऱ्यांना जे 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 आम्हाला आजपर्यंत कुणी काही त्याचा दखल घेतलेली नाही, पण ख्रिश्चन बांधवाची इथून पुढं दखल घ्यायला लागणार आणि याच्यामध्ये सहभाग घेणार. आणि जर का आमची ही दखल कोणी घेणार नसेल तर आम्ही स्वतंत्र उमेदवार उभं करू. जर काँग्रेसनं आम्हाला तिकीट दिली, आजपर्यंत काँग्रेसलाच मतदान देत आलेलं आहे, पण काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीनं जर आम्हाला उमेदवारी नाही दिली तर त्याच्या विरोधात आम्ही उमेदवार उभं करणार. आणि आम्ही जर निवडणुकीला त्यांनी जर आम्हाला काही उमेदवारी नाही दिली तर आम्ही मात्र आमचं पॅनेल तयार करणार आणि या पॅनेलमधून आमची सीट निवडून आणणारच, कारण त्या फरकानं आम्ही निदान एक सीट पाडूच. तर ख्रिश्चन बांधवाची एवढी ज्या ज्या वार्डामध्ये ख्रिश्चन बांधव आहेत, म्हणजे 19 नंबर असेल, 3 नंबर वार्ड असेल, 16 नंबर वार्ड असेल, याच्यामध्ये जे जे उमेदवार राहतील तेवढ्या फरकानं आम्ही पाडू. कारण का? कारण आजपर्यंत आमच्या ख्रिश्चन बांधवाचा यांनी दखल घेतलेली नाही. दखल घेण्यासाठी ही पत्रकार परिषद इथून पुढली जी भूमिका आहे ती भूमिका आम्ही सर्व ख्रिश्चन बांधवांना एकत्र घेऊन आम्ही परत एकदा माहोल तयार करून सर्व सर्वे तयार करून आम्ही ती भूमिका मांडणार आहोत आणि ख्रिश्चन बांधवाला न्याय देण्याचं काम, हे प्रतिनिधित्व एकदा तिथं देण्याचं काम आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून ही समिती स्थापन झालेली आहे. तेव्हा तुमच्या माध्यमातून मी सांगतो की जर कोणी आम्हाला तिकीट नाही दिली, जर डावललं तर आम्ही त्यांच्या विरोधात उभं राहणार, एवढी समितीच्या वतीनं तुम्हाला मी ग्वाही देतो. आमच्याकडं आमच्या समाजातली समितीनं आमची परवा बैठक झाली, त्यामध्ये जवळजवळ 15 ते 20 इच्छुक जण आहेत. त्या इच्छुकांच्या मुलाखती झालेल्या आहेत. त्या इच्छुकांचे जे जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांचे आम्ही सर्वे करत आहोत. त्यांच्यातून परत एकदा मुलाखत घेऊन त्यांचे परत एकदा मुलाखत घेऊन परत त्यांची छाननी करून आम्ही त्या संदर्भात ते त्याची निवड करणार, त्यांची उमेदवाराची निवड करून आम्ही ते डिक्लेअर करू. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला बोलवून आम्ही आपली भूमिका स्पष्ट करणार आहोत. आता आमची भूमिका अशी आहे की आम्ही गेले 6 महिने फिरतोय, ख्रिश्चन समाजामध्ये सर्वांना एकत्रित करतोय, बऱ्याच मिटिंगा झालेल्या आहेत. आमच्याकडे जे जे त्यांना आम्ही जे जे इच्छुक असतील त्यांना आम्ही या समितीनं पाचारण केलेलं होतं, पण जे ते आलेले नाहीत ते त्यांच्याकडे गेलेत. ख्रिश्चन बांधव त्यांच्याबरोबर राहणार नाहीत. जर अजूनसुद्धा जर आमच्याकडे जर ते आले तर त्याचाही विचार केला जाईल. कारण का? कारण ख्रिश्चन बांधव आम्ही कुणाच्या पक्षाच्या किंवा काय कुणाच्या विरोधात नाही, पण आजपर्यंत जर ख्रिश्चन बांधवाला जर कोण देणार नसेल त्याच्या विरोधात आहे. आमच्याकडे त्यांनी यायला पाहिजे, जर आले तर त्याचा विचार करू.